सत्ताधारी सदस्यांनी जरांगे विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. जरांगे महाराष्ट्रात बेचिकार करण्याच्या भूमिकेत असल्याचा आरोप आशिष शेलारांनी केला. शेलारांच्या या आरोपावर विरोधी पक्षात गोंधळ घातला. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि बाळासाहेब थोरातांनी जरांगेंच्या मुद्द्यावर यावेळी सरकारला चांगलेच धारेवर धरलं आहे. बघूयात काय म्हणाले ते.
हे सगळं घडणार आहे हे मनोज जरांगे पाटील ते राहतात कुठे शोधलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, तो कारखाना कोणाचा आहे अध्यक्ष महोदय याची भूमिका घ्या. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी आलेली दगड कोणाच्या कारखान्यातलं आले अध्यक्ष महोदय त्याची माहिती घ्या. अध्यक्ष महोदय, या आंदोलनात जेसीबी आणि त्या ठिकाणी टँकर कोणाच्या कारखान्यातनं आले अध्यक्ष महोदय, ते सदस्य कुठल्या पक्षाचे आहेत अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, या सगळ्या मागे जर भूमिका एका व्यक्तीच्या समर्थनाची, एका पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेसची असेल अध्यक्ष महोदय, एका त्या कारखान्याच्या मालकाची असेल अध्यक्ष महोदय, तर अध्यक्ष महोदय मी आज मागणी करतो अध्यक्ष महोदय, एस आय टी लावा अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्र्यांना आदेश द्या या प्रकरणाची एस आय टी लावा.
त्याच्यावर लाठीचार्ज झाला. गो गरीब महिलांना मुलांना मारहाण झाली. बोलू द्या या तुमचं तुमचं शांतता या तुमचं शांततेनं ऐकलंय, आम्हाला बोलू द्या.
नाही बाळासाहेब, नाही नाही, थांबा जरा, एक मिनिट बसून घ्या, एक मिनिट.
अध्यक्ष महोदय.
तो माणूस जो जरांगे पाटील आहे, ज्या पाटलांच्या तोंडात जी भूमिका आपण म्हणतो की कोणीतरी घातली, खरं तर तो माणूस उद्रेकाने हे सगळं वक्तव्य करतोय, कारण त्याला पर्सनली ज्या वेळी एखाद्या व्यक्तीला वैयक्तिकरित्या त्याचा.
त्याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय आपण आमचे सगळ्यांचे पालनहार आहात. आमचे प्राण प्रतिष्ठा, आमची इज्जत आबरू या सभागृहातल्या सर्व सदस्यांची, इकडचे असो तिकडचे असो, या सगळ्यांची सांभाळणे अध्यक्ष महोदय आपली जबाबदारी. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय काल मुंबई उच्च न्यायालयामध्ये अध्यक्ष महोदय एका पिटिशनमध्ये त्या ठिकाणी आदेश देताना टिप्पणी केली कोर्टाने आणि अध्यक्ष महोदय त्या टिप्पणीमध्ये ज्या पद्धतीचं आंदोलन विशेषतः मराठा समाजाच्या विषयामधल्या आंदोलनाच्या बाबतीत जे कोणी याचिकाकर्ते गेले कोर्टात, त्या बाबतीत अध्यक्ष महोदय सरकारने बघ्याची भूमिका घेऊ नये अशी टिप्पणी अध्यक्ष महोदय मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अजय गडकरी, न्यायमूर्ती श्याम चांडक यांनी त्या ठिकाणी हिंसेच्या घटनेची दखल देऊन अध्यक्ष महोदय केली आणि माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन त्यामुळे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या भावना, मराठा समाजाच्या मागण्या, मराठा समाजाला मिळणारं हित या सगळ्याबद्दल दोन्ही बाजूच्या सभागृहातले सदस्य याबद्दल एकमतात आहेत. आपण कायदा सुद्धा दहा टक्के आरक्षणाचा केला अध्यक्ष महोदय, तो एकमताने केला अध्यक्ष महोदय, आणि खऱ्या अर्थाने पूर्ण टिकणारं आरक्षण त्या ठिकाणी दिलं हे माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं, त्यावर मी विशेष भाष्य करण्याची गरज नाही. अध्यक्ष महोदय, काल मी टीव्हीवर पाहत होतो तर अध्यक्ष महोदय मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी वक्तव्य करताना ज्याचा हेतू आणि टिप्पणी आता मुंबई उच्च न्यायालयाने केली, ते असं म्हणाले की का की महाराष्ट्र बेचिराख ही भाषा त्यांनी अध्यक्ष वापरली. अध्यक्ष महोदय, सदन चालू आहे, या सदनाचं संरक्षण, या महाराष्ट्राच्या हिताचे सगळे निर्णय, या सभागृहातल्या सदस्यांची प्राणप्रतिष्ठा आणि अख्खा महाराष्ट्र याची चिंता करणारी आम्ही सगळे मंडळी बसलो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र बेचिराख होण्याची भाषा ही काल मनोज जरांगे पाटील यांनी केलीच, पण अध्यक्ष महोदय या सगळ्या बाबतीत मायबाप सरकारने आतापर्यंत घेतलेल्या भूमिका हे मायबाप असल्यामुळे सर्वसमावेशक असले पाहिजे, आंदोलनकर्त्यांचं ऐकलं पाहिजे, मराठा समाजाचं हित केलं पाहिजे आणि आमची तीच मागणी होती. विशेषतः भारतीय जनता पार्टी असो, सगळे पक्ष असो, आम्ही मागणी केली. पण अध्यक्ष महोदय, कालची भाषा आणि कोर्टाचा त्या ठिकाणी असलेली टिप्पणी हे सांगते का अध्यक्ष महोदय की काहीतरी एक भयंकर आणि काहीतरी एक